shreeswamisamarth सगळ्यांना. तर आज गुरुवार आहे त्यामुळं आणि पौर्णिमा पण आहे, त्यामुळं पटकन पूजा करून घेतली. आणि खूप दिवसातून पूजा केली मला वाटतं मला वेळच हल्ली मिळत नाही. आणि सध्या माझी तब्येत अजिबात बरी नाही आहे, त्यामुळं मला वेळही नाही मिळत आहे, कारण जरासं सूज धरली आहे आणि झोप नाही लागत आहे. त्यामुळं मला काय प्रॉब्लेम झाला माहीत नाही, मला झोपच नाही लागत, त्यामुळं मी अशी आजारी पडायला लागलेली आहे. आता दुसरीकडे काम बघायचं चालू आहे.
आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅट फूड संपलं आहे, म्हणून तिची पिशवी अंशच्या पप्पांनी तिथे ठेवलं आणि हे एवढं सगळं घाण करून ठेवलं आहे. कालपासून मला बरं नाही आहे, मी कसं बसं फक्त जेवण बनवते आहे, तर आज थोडंसं ठीक वाटतंय. तर असा भांड्यांचा पसारा आहे आणि आता हा साफ करायचा आहे.
तर संध्याकाळी सगळ्यात आधी माझी ही धावपळ फार असते साफसफाईची आणि काय कसं करू हे सुचत नाही. मला धुळीची ॲलर्जी आहे, पण गावावरून आल्यापासून मला काय मांडण्या वगैरे साफ करायला जमलेलं नाही आहेत. तर बघू आता कसं काय होतं आहे. आणि आता एखादी मांडणी दुसरी एकच घ्यावी असं माझं मत आहे, कारण खूप अडचण पण व्हायला लागली आहे. आणि पूर्ण किचन ओटा आहे ना पांढरा पडायला लागला, कारण पाणी क्षारचं आहे त्यामुळं. तर काय आता करूच शकत नाही, त्याला कितीही घासलं तरी ते पांढरा पडतच राहते. तुम्हाला ते समोरचं पातेलं दिसत असेल, त्याच्यात मी पाणी गरम करते, तर तेही कसं झालेलं आहे, इतकं क्षार आहे इथं. आणि तुम्ही म्हणाल आता डायरेक्ट का पाणी ओतते बरं शेगडीवरती, तर शेगडी असं ती खराब झाली, चेंज करायची आहे. आणि खूप कडक झालं असेल ना असं कुकरचं पाणी, कुकरमधलं भाताचं जर उडलं तर ते खूप कडक होतं, त्यामुळे असं पाणी ओतायला लागतं. कारण दिवसभर मी किचन अजिबात वापरत नाही किंवा मग पाणी पण आहे ना ते अजिबात नाही वापरत. तर घासणी आहे ना ही किचन ओट्यासाठी आणि ह्या टाईलसाठी वेगळी आहे, भांड्यांसाठी वेगळी आहे आणि ह्या शेगडीसाठी वेगळी आहे. तर हे संध्याकाळचं माझं रुटीन रोजचंच ठरलेलं असतं. त्यानंतरच मी माझं 8 वाजता लॉगआउट झालं की पहिल्यांदा हे भांडे घासून घेते, गॅस पुसून घेते आणि मगच स्वयंपाकाला लागते. एक 10-15 मिनिट लागतात, जास्त वेळ नाही लागत. तर मला लवकरात लवकर आता टाकी बसवून घ्यायची इच्छा आहे, कारण टाकी जर असेल ना पाण्याची तर असं पाणी घेऊन भांडे घासावे नाही लागत. तर नळाच्या पाण्याने पटकन होतात. तर मला नळाचं पाणी नसतं, कारण वरच्या टाकीतलं पाणी संपलं की मग मला टाकी नसते, पाणी नसते, मग ड्रममधनं पाणी घेऊन घासणं थोडंसं अवघड पडतं. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, खूप लोकांचं म्हणणं आहे काम करून कसं घर सांभाळायचं, तर मी असंच सांभाळते. आता पूजा आवरून घेते, कामं झालेत तर. तर आज गुरुवार असल्याकारणाने 2 वेळा माझी पूजा असते संध्याकाळची देखील, आणि मला पूजा केली की खूप फ्रेश वाटतं. तर तुम्हाला कसं वाटतंय मला नक्की सांगा. आणि स्वामींचे फ्रेम मंदिरात बसत नाही म्हणून मी अशी बाहेर वेगळी ठेवलेली आहे. मला लवकरात लवकर एक मंदिर घ्यायचंच आहे. आणि लाईट गेली तुम्हाला सांगायचं म्हटलं तर, कारण गेले 3 दिवस झाले आमच्याकडे लाईट नव्हती आणि पुन्हा आली होती आज थोडीशी, पुन्हा गेली कारण काहीतरी जळालेलं आहे त्यामुळं. तर संध्याकाळचं असं किती भारी वाटतं, फक्त आरत्यांचा उजेड.
हॅलो सगळ्यांना, कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण मस्त मजेत आहात. अवतारावरून कळत असेल मला बरं नाही आहे, 3-4 दिवस झालं. तर झोपेमुळं खरं तर बरं नाही वाटत आहे, डोकं वगैरे जाम आहे, कंगवाही केसांना लावू शकत नाही एवढं जाम आहे. तर आता काय बनवू सुचत नाही, तर आता विचार आहे ह्यांच्यासाठी भुर्जी आणि भाकरी नाही तर चपाती बनवावी.
तर चला बनवूया.
हे मी बेडशीट ऑनलाईन मागवलेलं आहे. मी प्रोडक्ट टॅग केलेला आहे आणि खूप छान आलेलं आहे, एकदम मस्त असं. आणि कलर पण छान आहे. तुम्हाला घ्यायचं असेल तर दिलेल्या प्रोडक्टला क्लिक करा आणि तिथून मागवू शकता छान डिस्काउंटमध्ये. आणि क्वालिटी पण छान आलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. हे मशीनमध्ये पण धुवू शकता, हाताने पण धुवू शकता. बघा क्वालिटी एकदम भारी आलेली आहे. तुम्हाला आवडलं का मला नक्की सांगा.